हॅलो फ्रेंड्स, तर आज सगळ्यांना घरी खायची आहे कारल्याची भाजी. तर मी ह्या आपल्या बागेत बघायला आले की कारली लागली आहेत का नाही.
मी आज शोधायला आले की कारली आहेत का नाहीत.
तर मला लांबूनच पहा, दोन दुधी भोपळे मोठे दिसत आहेत.
बघते जरा. मला इथूनच दोन दुधी भोपळे दिसत आहेत.
पण त्याआधी बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी सांगितलं होतं की ताई तुमचं तळं थोडं जवळून दाखवा.
हे पहा, हे बघ, मोठेच्या मोठे दोन दुधी भोपळे काढणार आहे.
तर आज मी तुम्हाला दाखवत आहे हे तळं. हे पहा, हे बरंच मोठं आहे, भरपूर पाणी असतं ह्याला.
मला बऱ्याच मैत्रिणींनी सांगितलं तुमचं तळं जरा जवळून दाखवा. हे पहा, दाखवते मी तुम्हाला.
आणि ह्या माझ्या बागेसाठी एक खूपच छान अशी पर्वणी आहे.
बरंच मोठं आहे, हे पाहू शकताय, बरंच मोठं.
आणि परवा मी तुम्हाला सांगायचं राहिलं, परवा माळीदादांनी जाळं आणून ह्याच्यामध्ये जाळं टाकलं होतं आणि मासे पकडले. तर मी तो व्हिडिओ नाही घेतला, पण नेक्स्ट टाईम जेव्हा कधी हे परत एकदा ते जाळं आणून मासे पकडतील तेव्हा मी नक्की तुम्हाला व्हिडिओ दाखवीन. तर चला बघूया कारली लागलेत का. तर हा वेल मी परवा तुम्हाला दाखवला होता, हा बाहेर पण आला, आत लावलाय. पाहूया कारली लागलेत का, फुलं तर दिसतात. तर अरे छोटी छोटी लागलेली आहेत कारली, छोटी आहेत एकदम. थोडासा कोमजल्यासारखा वाटतो हा वेल. दादा पाणी द्यायला हवं ह्याला थोडं. आत जाऊन बघूया कारली आहेत का, तोपर्यंत हे दुधी भोपळे दोन्ही कट करून घेऊया. हा एक आणि आत एक मोठाच्या मोठा दिसतोय तो पहा, भरपूर मोठा झाला यावेळेला. हा एक काढूया.
चला, त्या दोन लौकी काढल्या, अजून दोन आहेत तिथं. मला वाटतं हे आपण आतून काढूया. आज इतकं ऊन आहे, त्या लौकी काय बाहेरून काढता येईना. ते बघा येतात दुधी भोपळे, इथे एक आलाय. तर हा एक बघूया, हे जरा जून वाटतंय मला. हा बघा कसला जड आहे, हे बघा.
आज कारली काढायला आलेली, पण खूप मोठी काकडी झाली सांगितलं मायदादानी. हां, काढू तुही. खूपच मोठी झाली आहे बघा. हे पहा, बघू दे. अरे बापरे, हे बघा एवढी मोठी काकडी. आणि ही तुम्ही बघत असेल सगळी ही काय मोठी झालेत आपली कलिंगड. वेळ झालं, इथे एक पिकून गेला, दोन छोटे आहेत. आई, इथे केवढं मोठं आहे बघा. हां ते येस, किती मोठं आहे ते. बापरे बाबा बाबा बाबा, किडलं. हां बस ना, दोन छोटे आहेत बाकीचे. बघा मैत्रिणी, हे किडलेले आहे. ही तिसरी, या दोन मोठ्या आणि ही तिसरी किडलेली. हे नवीन कारल्याची वेल लावलेत, एकदम छोटे छोटे अजून आहेत ह्याला. हे वेगळे आहेत, ह्याला अजून नाही आले, तेवढीच आहेत तिकडं. कोळे येत आहेत आपले. अजून ह्याला शेंगा नाही आल्या मुगाला. बघूया आता कधी येतात. मी बघायला लागले कुठं गोसाळं बिसाळं तर नाही किंवा दोडका बिडका तर नाही आहे. नाहीतर काय होतंय, लक्ष नाही गेलं ना या झाडीत कधी कधी नाही सापडत आणि ते सगळे असं जून होऊन जातात. बघा हो मैत्रिणी, तुम्हाला दिसतं का कुठं गोसाळं? आपलं फुलं तर भयानक आले, ते दिसतात का? किती छान. नाही आहे हे नाही आहे गोसावळं, नाही आहे कुठं असं वाटतंय. आणि नंतर का सापडलेला आहे, मोठा झालेला काढला. त्याच्या शेजारीच हा लहान आहे. हे काय झालं इथं, कीड झालंय जरास. इथे खाली एक आहे. हा दे, दोन झाले. हा बघ, हे छान आहे. हा मस्त. आणि पुढे एक आहे, इथे एक आहे. अरे बाप रे बाप. हा चार. आणि तिकडे एक पाच आहे, तिकडे एक आहे. हे बघा, हे का हा भोपळा पण काढणार आहे मी. हां खराब व्हायला लागला, पिकला. चलो, अशा प्रकारे फक्त कारली बघायला आली आणि एवढी भाजी मिळालेली आहे आणि ती काढावीच आली, कारण काकड्या पण जून झाल्या आहेत, दोडके पण मोठे झालेत आणि भोपळा पण पिकलाय पूर्ण. बघा हो, बघा हे असं भोपळा काढला ना, एवढ्या मुंग्या आहे बघा, मुंग्या दिसतात का? एवढ्या गोड असतो ना भोपळा, मुंग्या लागल्यात त्याला. हे पहा, शेवटचं गोसाळे अजून कुठं आहेत का बघून जाऊया, म्हणजे कसं होईल, जून व्हायला नको. अरे हे बघा, हे बघा, हे बघा, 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 सापडलं. हां बघा केवढं मोठं झालं. बाहेर नाही आहे ना, बाहेरच्या बाजूला उन्हानं कोमजले झाड आहे बघा. बघा इथं सापडते जरासं, हे पाहता इथे चालू झालं हे आपलं. कट करते हे. येस, अजून एक पुढं आहे बघा, अजून एक निघालं, अजून एक निघालं. 7, हे बघा 7. अजून एक सापडलं इथं. कुठं गेलं ते? त्याच्या शेजारचं लहान आहे. हां हे हे, अरे बापरे, बापरे, हे किती मोठं झालं. किती झाली ही? 8. ते शेजारचं छोटं आहे. हे बघा, बघा 8 झाली आपली गोसावळी. तर अशा प्रकारे आज कारल्याची भाजी करायची म्हणून कारली हे करायला आले काढायला. आणि बघा आपल्याला काय काय निघालं. इथं पण एक जळालं, कलिंगड जळतंय. तर अशी आपल्याला भरपूर भाजी निघाले. मी तुम्हाला एकत्र दाखवते. अशी आम्ही ठेवत गेलो आहे बांधावर एक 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 एक. तर ही आपण कारली काढायला गेलो होतो. एवढीच कारली तर एवढीशीच मिळाली, पण त्याच्याबरोबर बघा कॉम्प्लिमेंटरी काय काय मिळालं आपल्याला. एवढे छानपैकी 5 दोडके आणि 8 गोसावळी. आता सगळ्यांना वाटते आणि सगळ्यांना सांगते आज भजी करा. या काकड्या मोठ्या झालेल्या आहेत, जून झाल्या आहेत जरा, पण ठीक आहे, थालीपीठात घालणार आहे. आणि हे आपले मोठे 2 कोहळे, हे सगळ्यात मोठा कोहळा आत्तापर्यंत. हा आपला लाल भोपळा आणि हे 3 लौकी. दुधी भोपळा हा ह्या वेळेला खूपच मोठा झाला आहे. तर कसं वाटलं बघा, एवढी ही आजची माझी बागेची कमाई. तर कसा वाटला हो मैत्रिणींनो हा व्हिडिओ आपला साधासुधा? तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. बाय.
तर आज माझा किचनचा कट्टा असा सगळ्या भाज्यांनी भरला आहे, पाहू शकताय तुम्ही, फुल भाज्या झालेल्या आहेत. तर कारल्याची भाजी करून घेते आणि तुम्हाला पाठवते फोटो. बाय.